घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. ओंकारेश्वर प्रस्तुत आणि सुब्रमण्यम के निर्मित, लेखक दिग्दर्शक अशोक आर कोंडके यांच्या स्त्रीशक्तीच्या प्रखरतेचा नवा अध्याय उलगडणारा ‘वामा – लढाई सन्मानाची’ यामध्ये कश्मीरा कुलकर्णी, डॉक्टर महेश कुमार, गणेश दिवेकर, जुई बी यांच्या प्रमुख भूमिका आहेत. अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी हिच्या दमदार अभिनयाने सजलेला टीझर नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. स्त्रीवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध तिचा आक्रोश आणि सन्मानासाठीचा संघर्ष मांडताना दिसतो. चित्रपटाच्या प्रमोशनसाठी दिग्दर्शक, निर्माते आणि कलाकार यांनी आज पुण्यात पत्रकार परिषद घेत माध्यमांशी संवाद साधला.
नुसता येऊन मग तुम्ही म्हणणार नाही की हा डॉक्टर आहे किंवा इन्स्पेक्टर आहे, तर त्याला ती त्याची वर्दी असते, ती दिली जाते. त्यामुळे आमचा हा जो कॅरेक्टर आहे ना, त्याची जी सुरुवात, जेव्हा तुम्ही सिनेमा बघाल तेव्हा त्याच्या वेगवेगळ्या सवयी आहेत आणि त्या सवयींपैकी एक ही आहे की माझे केस मी असेच ठेवणार. जेव्हा आम्ही कास्टिंग केलं होतं सिनेमाचं, तेव्हा मी, अशोक, आम्ही जेव्हा जस्ट आता विषय निघालाय म्हणून सांगतो, अशोक आणि मी ऑलमोस्ट 25 वर्षांपासून मित्र आहोत आणि प्रत्येक त्याचा जो सिनेमा करतो त्यात आम्ही बसून क्रिएटिव्हली डिस्कस करतो. त्यामुळे कास्टिंगवर जेव्हा आम्ही बसलो होतो, जेव्हा आम्ही महेशला भेटलो होतो, तेव्हा नॉर्मली जर तुम्ही महेशला बघाल तर तो तसा विलन वाटत नाही. जस्ट लुक एट हिम, फार गोंडस आणि छान चेहरा आहे त्याचा. पण जेव्हा तो जरा थोडा अत्याचारी दाखवायचा होता तर नुसतं त्या चेहऱ्याकडे बघून इतकं इझिली वाटणार नाही की हा माणूस असा आपल्या बायकोवर अत्याचार करू शकेल. म्हणून मग आम्हाला त्याला तो एक पर्टिक्युलर गेटअप द्यावा लागला आणि तेवढं सिम्पल आम्हाला समोर करावं लागलं. म्हणजे काश्मीरा तेवढी सिम्पल दिसते, तुम्ही जर बघितला टीजर त्याच्यामध्ये, तर तेव्हा तुम्हाला तो विरोधाभास मिळणार आणि तेव्हा तिला ती सिंपती मिळणार प्रेक्षकांची. आणि मगाशी जसं त्यांनी प्रश्न विचारला होता की पुरुष प्रधान आपली संस्कृती आहे, पुरुष प्रधान संस्कृती असल्यामुळे पुरुष थोडासा हावी होतोय स्त्रीवर, ते जोपर्यंत तुम्ही दाखवत नाही तोपर्यंत ज्या स्त्रियांवर अत्याचार होतोय त्या काश्मीराबरोबर रिलेट करू शकणार नाही.
वामा चित्रपट येतोय, काय तुझी भूमिका आहे नेमकी याच्यामध्ये?
ओके, तर वामा – लढाई सन्मानाची 23 तारखेला रिलीज होतोय संपूर्ण महाराष्ट्रात, गोवा, मध्य प्रदेश. आणि सरला नावाची भूमिका आहे आणि सरला नावाप्रमाणेच अगदी सरळ साधी मुलगी, पण जोपर्यंत कोणी तिच्या वाकड्यात शिरत नाहीये तोपर्यंत. जर वाकड्यात शिरलं तर तुम्ही टीजरमध्ये बघतच आहे की ती स्वतःच्या स्वाभिमानासाठी समोरच्याला अगदी धुवायला सुद्धा कमी करत नाहीये.
सो काय सांगशील, तू स्वतः किती रिलेट करू शकली या कॅरेक्टर सोबत?
खूप जास्त. म्हणजे जसं तुम्हाला माहिती आहे की मी न्यूमरॉलॉजी आणि ॲस्ट्रॉलॉजी, वास्तू वगैरे पण करते, तर मी जेव्हा कॅरेक्टर करते तेव्हा माझा एक वेगळा अभ्यास सुरू होतो की मी तिची पत्रिका तयार करते डोक्यात की तिचं काय कॅरेक्टर आहे. मग सरला न्यूमरोलॉजिकली बघितलं तर सरला एक नंबर येतो, त्याची टोटल जी येते. मग त्याप्रमाणे एक नंबरची जी माणसं असतात ती मॉडेल पण वाकणार नाही. तशीच सरला आहे की तिच्या मतांशी ठाम आहे, पण ॲट the same time ती सगळ्यांना सांभाळून घेणारी आणि अशी आहे. खऱ्या आयुष्यात कश्मीराची टोटल पण वनच येते. त्यामुळे मी माझी जी मतं आहेत ती अगदी ठामपणे मांडायला मला आवडतात आणि वेगवेगळे अभ्यास करायला आवडतात. आणि हो, म्हणजे मी आहे फेमिनिस्ट आणि I am very proud of that. आणि मला नेहमी दोन्ही बाजूंचा विचार करण्याची सवय आहे. आणि जसं मी मगाशी पण म्हणाले की फक्त स्त्रीत्व नाही, पुरुषांना पण तेवढाच मान सन्मान हा प्रत्येक स्त्रीनी पण दिला पाहिजे. कारण आपण आत्ता म्हणतो जशा केसेस बघतो तशा आपण काही स्त्रिया ह्या बातम्यांमध्ये तर तुम्हीच आम्हाला दाखवता, त्या आम्हाला ज्या कळतायत की प्यायलेल्या आहेत, रस्त्यावरती त्यांचे काही तमाशे चालले आहेत, खूप सिगरेट पिणं आणि आहारी जाणं. मला एवढंच त्या स्त्रियांना म्हणायचं की आपल्याला आपला हक्क मिळालेला आहे तर त्याच्यातून तुम्ही चांगलं काहीतरी घडवून आणलं पाहिजे आणि ह्या सगळ्याचा तुमच्याच तब्येतीवर परिणाम होणार आहे, तर कशाला त्या गोष्टी आपण करू. म्हणजे याच्यामध्ये कुणाबरोबर कंपॅरिझन किंवा कॉम्पिटिशन नाही आहे. आपल्या हक्काबरोबर आपली शारीरिक मानसिक परिस्थिती जी काय आहे ती सांभाळणं पण गरजेचं आहे.
किती तारखेला सिनेमा येतोय आणि प्रेक्षकांना?
हां, 23 मे 2025 रोजी हा वामा लढाई सन्मानाची हा सिनेमा येतो.
एक्चुअली जो है ना, ये हिंदी, तेलुगु, मराठी, मलयालम ऐसा कुछ नहीं है, एक सब्जेक्ट.
मैंने मेरा सवाल ये है कि बेसिकली फिल्म एमपी की है, वहाँ पे शूट हुई है, तो आप इसको हिंदी में लेके जाने वाले हैं क्या?
जी सर.
मेरा भाषा से कोई लेना देना नहीं है, वो पूछने की कोई ये नहीं है, कंट्रोवर्सी वाली बात नहीं है।
जी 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 जी
मेरा ये है कि ये हिंदी की है स्टोरी, तो वहाँ पे जाने वाली है।
सर, हिंदी की स्टोरी नहीं, ये मराठी स्टोरी है, मराठी कल्चर है. आज भी आप देखिएगा तो जो है ना वहाँ पे जो है ना इंदौर, उज्जैन और रतलाम और ये सारा बेल्ट जो है ना होलकर स्टेट में आ जाता है सर, आपको पता ही होगा. और आज भी वहां पर जो है ना सर वहां पे आज भी जो है ना इंदौर और उज्जैन ये क्षेत्र में जो है ना काफी सारा मराठी फैमिली से, मराठी फैमिली का फिल्म है, उधर की कहानी है, उसके लिए मैंने वहां पे शूट किया था रियलिस्टिक दिखने के लिए.
मैं उसी के लिए पूछ रहा हूँ, ये मध्य भारत की स्टोरी है, तो वहाँ पे।
फिल्म से आप लोगों को क्या मैसेज देना चाहते हो? मैसेज क्या है?
सर मैसेज ये है फिल्म का जरिए जो है ना, एक चीज है, आज भी जो है ना हम लोग बात करते हैं समानता की, स्त्री हो पुरुष हो एक ही समानता की ऐसा बात करते हैं, बट ऐसा होता नहीं सर रियल में. मैं आपको बता रहा हूँ, मेरा परिवार में ही है, मतलब मैं बताता हूँ, मेरे जीजा जी है दूर के, और मेरे बहन को जो है ना सेम ये कैरेक्टर जो है ना स्टोरी लिखा गया था वही है, इंस्पिरेशनल स्टोरी है एक्चुअल देखा जाए
वो मतलब डेली आता था, वो फिर उसको मारता था और कहीं ना कहीं उसको बोलता था कि चलो हम लोग एक काम करते हैं या खिलाने लेके चलता हूँ, ये करता हूँ, फिर कुछ करने की कोशिश करता था, फिर एक दो दिन का फिर मारना, ये मतलब ये स्टोरी चलता रहता था। तो मुझे लगा कि जो ना ये मेरे घर में घट रही है घटना, तो ये पूरा जो है ना हर जगह पे हो सकती है। तो उसके लिए मैसेज ये है कि पुरुष को जो है ना ये समझना चाहिए और समझदार होना चाहिए।
मैसेज क्या
स्त्री किसी भी जो है ना फील्ड में कम नहीं है और पुरुषों से जो है ना दुगना ज्यादा आगे है, ये समझने की मतलब समझ दिखाने के लिए ये फिल्म आया है। That is the one way.
क्योंकि सीरियल
Sir, serial में है, आप कह रहे हैं सीरियल में फिल्म में जो है ना बहुत ज्यादा फर्क है। अगर आप देख रहे हैं तो सीरियल सर।
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल आपली बातमी, सात मराठी न्यूज.